म्हणजे की महत्त्वाचं येतं की आध्यात्मिक प्रवासामधला तुमचा चौथा टप्पा येतो, तो म्हणजे तुमची Girnar yatra येते.
हम्म.
Girnar पर्वतावरती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साक्षात दत्तगुरूंचा त्या ठिकाणी वास आहे, दत्तगुरूंचे चरण कमल त्या ठिकाणी आहेत म्हणजे.
हम्म.
आणि गिरनारला गेल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची स्फूर्तीच तुम्हाला प्राप्त होते. म्हणजे आपण ज्या वेळेला म्हणतो ना की आयुष्यामध्ये गुरु असायला पाहिजे किंवा गुरुचा सहवास असायला पाहिजे किंवा गुरुचं ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे, गुरूंचा उपदेश आपल्याला मिळाला पाहिजे, तर त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करण्याकरता तुम्हाला कुठे जायचं आहे तर गिरनारला तुम्हाला जायचं आहे. तर Girnar yatra ही खूप त्याच्यामधली म्हणजे की छान आणि आध्यात्मिकदृष्ट्या अगदी पतित पावन करणारी अशी यात्रा आहे. म्हणजे आपण गिरनार यात्रेचं जे आयोजन केलेलं आहे ते अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर आहे.
हम्म.
या कालावधीमध्ये आपण Girnar yatra पूर्ण करतो.
हम्म.
या गिरनार यात्रेमध्ये म्हणायला फक्त ही Girnar yatra आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला आपण जी सुरुवात करतो ती सोमनाथापासून करतो. म्हणजे सोमनाथमध्ये गेल्यानंतर सोमनाथ हे ज्योतिर्लिंगामधलं पहिलं ज्योतिर्लिंग आहे. म्हणजे तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करायची असेल तर पहिली यात्रा कुठली करायला लागते तर तुम्हाला सोमनाथाची करायला लागते.
हम्म.
तर सोमनाथ ज्योतिर्लिंगाची तुमची यात्रा होते आणि ते सौम्य ज्योतिर्लिंग आणि तिथे खरोखरी शिवही सुंदर आहे, त्याची तुम्हाला पूर्णपणे प्रकृतीकडनं पावती मिळते. आणि मग कुठेतरी तुम्हाला असं जाज्वल्य निर्माण होतं की आपण पहिलं ज्योतिर्लिंग केलं, आता आयुष्यात खरोखरी आपली बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा व्हावी. तर एक वेगळा संकल्प देणारी, वेगळी स्फूर्ती देणारी अशी सोमनाथाची यात्रा होते. या सोमनाथाचं दर्शन होऊन याच्याबरोबर त्या ठिकाणी रुद्राभिषेक देखील आपल्या हातून होतो. म्हणजे जेवढे जण असतात किमान आपण संख्येने दोनशे जण बरोबर असो आणि दोनशे जणांबरोबर यात्रा करण्याचा एक अनुभव, दोनशे जणांबरोबर यात्रा करण्याचा एक आनंद आहे, तोच तुम्हाला अनुभवायचा आहे. पण त्याच्याबरोबर जे काही तिथलं धार्मिक कार्य आहे, म्हणजे तिथे जाऊन रुद्राभिषेक करायचा आहे तर तो आपल्या प्रत्येकाच्या हातून त्या ठिकाणी रुद्राभिषेक होणार आहे. त्याच्यानंतर भालका तीर्थ, जिथे कृष्णाला बाण लागलं ती जागा, त्याच्या पुढे आपण गेलो तर ती जिथे कृष्णाचं फ्युनरल झालं, जिथे कृष्णाने देह ठेवला ती जागा, कृष्णाचं पुढे म्हणजे की ज्या ठिकाणी अंतिम संस्कार पार पडले त्या जागेवर त्रिवेणी संगम या ठिकाणी आपण जाणार आहे.
हम्म.
आणि प्रत्येक ठिकाणचा सत्संग आहे. गिरनार यात्रेमध्ये असं आहे की एकूण त्याच्यामध्ये पंधरा ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि पंधराच्या पंधरा ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सत्संग आहेत, जे सत्संग तुम्हाला आयुष्यामध्ये शिकवतात की कृष्णाने तुमच्याकरता काय ठेवलंय, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कसे कृष्ण बनाल, कुणाच्या आयुष्यामध्ये तुम्ही आडगळ म्हणून राहणार नाही, तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुम्ही कृष्ण म्हणून राहू शकाल, तुमचं जीवन खूप आनंदाने जगू शकाल. आणि हे जीवन जगत असताना त्याच्याबरोबर ॲडव्हेंचर सुद्धा असायला पाहिजे. हे जीवन जगत असताना त्याच्यामध्ये काही ना काही असे लूज पुल्सचे आपल्या आपल्याला सुद्धा कळायला पाहिजेत की आपण आयुष्यामध्ये का मागे आहोत. आणि या सगळ्या गोष्टीची परिपूर्ण कल्पना दिली जाते. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला तुम्ही सीट बुक करता, म्हणजे तुम्ही ज्यावेळेला आता फोन कराल आणि सांगाल की मला गिरनारला यायचं आहे आणि तुमचं नाव द्याल, त्यावेळेला प्रामुख्याने मॅडम प्रत्येकाची आपण डेट ऑफ बर्थ टायमिंग घेतलेला असतो.
हम्म. येस.
आणि प्रवासामध्ये त्या प्रवासाच्या दरम्यान प्रत्येकाच्या कुंडलीमधले काय योग आहेत, त्यांना ही यात्रा का घडते याचं खरं कारण मी त्यांना देऊ शकतो.
हम्म.
मी सगळ्यांना विचारतो की तुम्ही यात्रा काय करताय, तर प्रत्येकाचं वेगळं कारण असेल, पण त्याला यात्रा काय घडते याचं खरं कारण माझ्याकडे आहे.
हम्म.
का तर त्याच्या अख्खे बायोडाटा म्हणजे त्याची अख्खी जन्मपत्रिका, जन्मकुंडली सगळं माझ्याकडे असतं. आणि त्या प्रवासामध्ये मी प्रत्येकाला विशेष करून वेळ देतो की पाच पाच मिनिटं तरी मी तुम्हाला भेटतो, कारण मी सगळ्या अख्ख्या प्रवासामध्ये तुमच्याबरोबर आहे.
हम्म.
हे सत्संग वगैरे तर सगळे भेटणारच आहे, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रत्येकाला माझं पर्सनल डिस्कशन आपलं होईल.
हम्म. हम्म.
प्रत्येकाची कुंडली माझ्या त्या ठिकाणी टॅबमध्ये असते, ज्या टॅबमधनं काढून आपण पूर्णपणे डिस्कशन करू शकतो आणि मग त्याच्यानंतर तो प्रवास होतो.
अगदीच.
आणि मग गिरनारला गेल्यानंतर तिथे भगवान दत्तगुरूंना तुम्हाला काय सांगायचं आहे ते कदाचित तुमच्या कुंडलीच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जातं आणि खऱ्या अर्थाने तुमची Girnar yatra सफल होते.
अगदीच.
तुम्ही आल्यानंतर खरोखरी तसे चेंजेस जर तुमच्यामध्ये आणले तर निर्विवाद तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम होतं.
येस.
आणि गिरनारला ज्यावेळेला दहा हजार पायऱ्या चढून आपण वरती जाऊ त्यावेळेला एक आपल्यामध्ये स्वतःमध्ये कॉन्फिडन्स निर्माण येतो की येस, मी या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर शंभर टक्के सप्टेंबरमध्ये अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर जी Girnar yatra आपण केली आहे त्या गिरनार यात्रेमध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा.
अगदीच.
खूप थोड्या सीट शिल्लक आहेत, कारण ज्यावेळेला यात्रेचं डिक्लेरेशन होतं तसे लोक फटाफट नाव देत असतात, वर्षभर लोक नाव देत असतात, तरी पण आम्ही सगळ्या नवीन लोकांना प्रामुख्याने घेऊन जातो का तर प्रत्येकापर्यंत ही माहिती पोचावी, प्रत्येकापर्यंत हा प्रसार पोचावा आणि प्रत्येकाला आपल्या आयुष्यामधला गिरनार साध्य व्हावा.
हं. हं. अगदी.